नमस्कार, मी श्रुती राहुल पारगावकर, संस्कृत संस्कृती संवर्धन. मी श्लोक स्पर्धेमध्ये पा कालभैरव अष्टकम मधला दोन श्लोक बोलणार आहे. देवराज सेव्यमान पावनाद्रि पंकजम व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. ज्याचा अर्थ आहे देवांचा राजा इंद्र ज्याचे पवित्र चरण पूजितो, जे जो जानवे म्हणून सर्पाचा वापर करतो, ज्याच्या डोक्यावर चंद्र आहे, जो सगळ्यांवर कृपा करतो, नारद आहे, इतर मुनी जो जो नमस्कार करतात, जे दिशा हेच ज्यांचे वस्त्र आहेत, जो काशी नगरीचा अधिपती आहे, अशा कालभैरवाची मी आराधना करते. भानुकोटी भास्वरं भवाब्धितारकं परं नीलकंठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमंबुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. ज्याचा अर्थ आहे की कोट्यावरील सूर्यासारखा आहे, ज्याचा गळा निळा आहे, ज्याला तीन डोळे आहेत, ज्याचे डोळे कमळासारखे आहेत, जे जो काळाचाही काळा काळा आहे, ज्याचा त्रिशूल ज्याचा त्रिशूल विश्वासा कन्ना आहे, जो अक्षय आहे, जो काशी नगरीचा अधिपती आहे, अशा कालभैरवाची मी आराधना करते. नम धन्यवाद.